धर्म जोपासण्याचं पवित्र असं काम एकोणपन्नास वर्षापासून परमपूज्य मोठे बाबा नागराज बाबा यांच्या माध्यमातून देशातलं, इतर महाराष्ट्रातले राज्य सोडले तर महाराष्ट्रातलं पहिलं असं इतकं मोठं प्रमाणावरचं मंदिर, ज्याची एकोणपन्नास वर्षापूर्वी स्थापना झाली. जेव्हा स्थापना झाली, आजूबाजूला जंगल होतं, एकच मंदिर या ठिकाणी होतं. बाबांनी लावलेले छोटंसं रोपटं आज त्याचा वटवृक्ष झाला आहे. आपण बघताय सगळ्या परिसर. यात एक शिक्षण संस्था पण परमपूज्य बाबांच्या आशीर्वादाने जे की एक सामाजिक बांधिलकीतनं त्या ठिकाणी शाळासुद्धा चालवली जाते. आज आपण निश्चितपणे आमच्या विनंतीला मान देऊन आलेला. उद्या अर्थात सव्वीस तारखेला भगवान श्रीकृष्णांचा जन्म आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गोपाल काला, गोपाल कालाच्या दिवशी मिरवणूक, आदल्या दिवशी रात्री जन्मोत्सव, दुसऱ्या दिवशी गोपाल कालानिमित्त दहीहंडी, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं भगवान श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोकांना या ठिकाणी निमंत्रित केलं जातं. या आहे. आणि आपण बघतोय की पहिल्या दिवशी तर जन्माष्टमीच्या दिवशी लाखो लोकांच्या रांगासुद्धा या ठिकाणी लागतात. आम्हाला पार्किंगला जागा नसते. पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य असतं, विद्युत विभागाचं सहकार्य असतं. आपल्या माध्यमातून माध्यमाच्या प्रति.
नागराज बाबा यांनी या मंदिराची स्थापना केली आणि समाजातल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये एक खूप मोठा मोलाचं कार्य या आपल्या मंदिराने केलेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण दोन दिवसाचा हा जन्मोत्सव आयोजित केलेला आहे बंधूंनो. या जन्मोत्सवाच्या निमित्ताने समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना इथे बोलवून भगवान श्रीकृष्ण चरणी समर्पित होण्याचं अहोभाग्य सर्वांच्या वाट्याला येणार आहे. सव्वीस तारखेला सकाळपासून हा उत्सव चालू होणार आहे. आपल्या संभाजीनगर शहराचे जिल्हाधिकारी स्वामीजी यांची आमची आत्ता चार दिवसापूर्वी भेट झाली. महापौर साहेबांच्या माध्यमातून आम्ही तिथे पोहोचलो होतो, कारण की यावर्षीपासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन हा शासन स्तरावर मानण्यात येणार आहे. तसा जी आर शासनाने काढलेला असल्यामुळे त्याची अंमलबजावणी आपण करावी यासाठी आणि शासनाने पहिल्यांदाच ईश्वर अवताराचा फोटो प्रकाशित केलेला आहे, जो महानुभाव संप्रदायाने काल्पनिक सर्वज्ञ चक्रधर स्वामींचा एक प्रतिकात्मक फोटो म्हणून शासनाला दिला होता, तो शासनाने छापलेला आहे बंधूंनो. आणि तो छापलेला फोटो प्रत्येक शासनाच्या कार्यालयामध्ये लागावा यासाठी म्हणून आम्ही
आयोजित आजची ही आपली सर्व मीडिया, प्रिंट मीडिया आणि सर्व पत्रकार बंधूंची सभा. या पत्रकार परिषदेला प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले शहराचे सन्माननीय महापौर श्री नंदकुमार बोर्डे, त्याचप्रमाणे आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते सुदर्शन मुनी, त्याचप्रमाणे संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट नानासाहेब पाटील झुंजुर्डे आणि शहरातून आलेले सर्व प्रिंट मीडियाचे, दैनिकांचे सर्व प्रतिनिधी, वार्ताहर, पत्रकार बंधू भगिनी, श्रीकृष्ण चक्रवर्तीचा जन्मोत्सव आपण या ठिकाणी साजरा यावर्षी करत आहोत. खूप पूर्वी म्हणजे एकोणीसशे चौसष्टला या संस्थेची या ठिकाणी स्थापना झाली आणि आज जवळजवळ सत्तर वर्ष या संस्थेला या ठिकाणी झाली आणि एकोणीसशे एकाहत्तरला या मंदिराचं खऱ्या अर्थाने भूमिपूजन तत्कालीन मुख्यमंत्री श्री शंकररावजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते मंदिराचं भूमिपूजन झालं. मूर्ती स्थापना त्यांच्याच हस्ते एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली आणि नंतर खऱ्या अर्थाने हा संप्रदाय एक वेगळ्या विचारधारेचा, पण समाजाभिमुख, समाजामध्ये जाऊन काम करण्याची मानसिकता, एक पुरोगामित्वाचा विचार घेऊन समाजामध्ये जे जे चांगलं आहे, जे जे वैगुण्य आहे, ज्यामुळे अधपतित होऊ शकतो आपण, त्या सर्व गोष्टी करण्याचा संप्रदायातल्या संतांनी तो विचार समोर ठेवला. म्हणून जे सोशल मधले जे काही काम करणारे ज्या काही संघटना आहेत, जसं रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, जायंट्स क्लब आहे, या सर्वांच्या माध्यमातून या संस्थेचे मूळ संस्थापक संचालक कैवल्य श्री नागराज बाबाजी ते या सर्व याचे सभासद होते आणि त्यांच्या माध्यमातून सर्व जुने ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार या शहरातले सर्वांची या संस्थेचा त्या निमित्ताने संबंध आला आणि राजकीय क्षेत्रातली सुद्धा सर्व मंडळी या संस्थेशी जोडले गेलेली होती आणि तो विचारधारा आज तागेत पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आज समाजामध्ये असे काम करणारे, जे सोशलमध्ये काम करणारे, समाजाभिमुख असलेले जे जे म्हणून प्रतिनिधी आहेत, समाजसेवक आहेत, धर्मसेवक आहेत, त्या सर्वांना एक माध्यम आहे. जन्माष्टमी हे माध्यम आहे, परमेश्वराचा अवतार आपण साजरा करतो हे माध्यम आहे, परंतु या सर्व माध्यमातून महाराष्ट्राची लोकसंस्कृती आणि आपली जी भारतीय संस्कृती या सर्वांचा ताळमेळ, समन्वय साधणं आणि सर्व समभाव, ज्याला आपण म्हणतो परधर्म सहिष्णुता.